नमस्कार बंधू आणि भगिनींनो, नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना हार्दिक मंगलकामना. हे वर्ष आपल्या आयुष्यात विवेक, संतुलन आणि आत्मबोध घेऊन येवो, हीच सनातन प्रार्थना. मागील दोन भागात आपण पाहिले की ईश्वर म्हणजे व्यक्ती नाही, तर नियमाधिष्ठित चेतन वैश्विक व्यवस्था आहे. भाग दोनमध्ये आपण समजून घेतले निसर्ग, शरीर आणि चेतना हे सात भाग स्थिर कार्यपातळ्यांवर का कार्य करतात ते. पण आजचा प्रश्न वेगळा आहे. जेव्हा ही स्थिर अवस्था तुटते, जेव्हा नियम अपुरे पडतात, तेव्हा काय घडतं? याच प्रश्नाच्या टोकावर उभा आहे black hole. Black hole म्हणजे आपण शास्त्रीय व्याख्या बघू. Black hole म्हणजे असा खगोलीय प्रदेश जिथे गुरुत्वाकर्षण, ग्रॅव्हिटेशनल फोर्स इतके प्रचंड असते की प्रकाशसुद्धा बाहेर पडू शकत नाही. मुख्य वैज्ञानिक संकल्पना काय आहे? event horizon, घटना क्षित म्हणजेच घटना क्षितिज, ज्या सीमारेषानंतर काहीही परत येत नाही. singularity, एकबिंदू अवस्था जेथे घनता अनंत होते आणि गणित अपयशी ठरते. स्पेस टाइम कोलॅप्स होतो, अवकाश काळाचे संकुचन होते. Black hole म्हणजे नाश, डिस्ट्रक्शन असं नाही आहे. तो नियमांचा अपयश बिंदू आहे, लिमिट ऑफ लॉ आहे. हे महत्त्वाचं लक्षात घ्या. Black hole म्हणजे बाउंड्री ऑफ नॉलेज, अर्थात ज्ञानाची सीमारेषा. आधुनिक फिजिक्स मान्य करते की जनरल रिलेटिव्हिटी इथे अपुरी ठरते, क्वांटम मेकॅनिक्स इथे पूर्ण उत्तर देऊ शकत नाही. यालाच म्हणतात इन्फॉर्मेशन पॅराडॉक्स, म्हणजे माहितीचा विरोधाभास. माहिती नष्ट होते का, की ती फक्त आपल्याला समजत नाही? इथेच विज्ञान मौन म्हणजे सायलन्स स्वीकारते. महत्त्वाचं विधान असं, Black Hole ईश्वर सिद्ध करत नाही, पण ईश्वर नाकारण्यासाठी विज्ञानाकडे इथे कोणताही अंतिम पुरावा राहत नाही. सनातन दृष्टिकोन शून्य म्हणजे काय? सनातन धर्मात शून्य म्हणजे काहीच नाही, नथिंग, हे मात्र चूक आहे. शून्य म्हणजे सर्व शक्यतांची बीजावस्था, स्टेट ऑफ पोटॅन्शियलिटी. यालाच म्हणतात अव्यक्त, अनमॅनिफेस्ट. महाशून्य, कॉस्मिक व्हॉइड. शिवतत्व, principle of dissolution and reset.
जिथे सर्व संपतं असं वाटतं, तिथूनच नवीन सृष्टीची बीजं तयार होतात. म्हणून singularity म्हणजे अव्यक्त अवस्था, black hole ते महाशून्याचे वैज्ञानिक रूपक. सात, आठ, नऊ ऊर्जा म्हणजे स्थैर्य ते संक्रमण. भाग दोनमध्ये आपण बघितलं. आता आपण पुढे जातो आहोत ऊर्जा संक्रमणाकडे, एनर्जी ट्रान्झिशनकडे. एक ते सहा म्हणजे रवीपासून शुक्रापर्यंत निर्मिती आणि व्यवस्था. सातवी ऊर्जा शनी, मर्यादा, संकुचन आणि काळ. राहू आठवी ऊर्जा, आठवी ऊर्जा राहू, भ्रम, विकृती, विस्तार. नववी ऊर्जा केतू, विलय आणि अहमनाश. मुख्य सूत्र काय? सहा ऊर्जा या व्यवस्था उभी करतात. सात, आठ आणि नऊ ऊर्जा ती व्यवस्था पुढील अवस्थेकडे नेतात. shani rahu ketu आणि black hole. Shani time compression, काळ, मर्यादा, एन्ट्रॉफी, अवस्थ अव्यवस्थेकडे झुकाव. ब्लॅक होलच्या इव्हेंट होरायझनशी साधर्म्य दाखवतं. राहू परसेप्शन डिस्टॉर्शन, भ्रम, इल्युजन, अतिविस्तार, ॲम्प्लिफिकेशन, दिसणं आणि वास्तव यात फरक. राहूचं इन्फॉर्मेशन पॅराडॉक्सशी साधर्म्य. केतू आयडेंटिटी डिझोल्युशन, अहमनाश, इगो संपवणं, विलय, लिबरेशन, रूपरहित अवस्था. केतूचा आहे singularity शी साधर्म्य. म्हणून black hole म्हणजे shani rahu ketu हा या सीमारेषा ऊर्जांचा वैज्ञानिक अनुभव आहे. quantum theory सेतू म्हणजे ब्रिज किंवा पुरावा नाही. क्वांटम कन्सेप्ट संक्षेपामध्ये क्वांटम एन्टँगलमेंट, अंतर असूनही जोडलेपणा. क्वांटम टनलिंग, अडथळा ओलांडण्याची क्षमता. ऑब्झर्वर इफेक्ट, निरीक्षकाचा परिणाम हे सिद्ध करतात की वास्तव फक्त स्थूल नाही, ते सूक्ष्म आणि परस्पर संबंधित आहे. पण quantum theory ईश्वर सिद्ध करत नाही, ती फक्त भौतिक मर्यादा दाखवते. युग, अवतार आणि चेतना.
सनातनात युग म्हणजे कालखंड नव्हे, पण युग म्हणजे चेतनेची अवस्था, स्टेट ऑफ consciousness. ग्रह म्हणजे खगोलीय वस्तू नव्हे, ग्रह म्हणजे ऊर्जा तत्वे, एनर्जी प्रिन्सिपल्स. अवतार म्हणजे चमत्कार नव्हे, अवतार म्हणजे करेक्शनचा मॅकॅनिझम. जेव्हा एखादे तत्व असंतुलित होते तेव्हा संतुलनासाठी ज्या गोष्टी घडतात त्यालाच परिवर्तन, अवतार असे म्हणतात. रामकृष्ण काळात विज्ञान का नव्हते? कारण त्या काळात बुधतत्व, इंटेलेक्ट, इन्फॉर्मेशन सक्रिय नव्हते. चेतना अंतर्मुख होती. धर्म व आत्मबोध केंद्रस्थानी होते. आज बुध आणि राहू अतिसक्रिय, माहिती प्रचंड, पण अस्थिरताही जास्त आहे. म्हणून तंत्रज्ञान म्हणजे प्रगती हे समीकरण नेहमी खरे नसते. अंतिम प्रश्न, does God exist? विज्ञान म्हणते नियम आहेत, पण नियम करणाऱ्यावर मात्र मौन धारण करते. सनातन म्हणतो नियम चेतनेतून येतात, त्या चेतनेला ईश्वर म्हणतात. अंतिम निष्कर्ष, ईश्वर सिद्ध करणे हा विज्ञानाचा विषय नाही तसा, पण ईश्वर नाकारणे हेही विज्ञानाचे निष्कर्ष नाही. Black hole विज्ञानासाठी मौन आहे, सनातनासाठी शून्य आहे आणि शून्य म्हणजे अंत नाही, तो नवीन सृष्टीची सुरुवात आहे. पुढील भागात आपण पाहू ईश्वर बाहेर शोधायचा आहे की नियमांच्या आत. धन्यवाद.